नमस्कार मंडळी, कशा आहे तुम्ही? मस्त आहे ना? Vidya's Lifestyleमध्ये तुमचा स्वागत आहे. आणि आज आहे श्रावणामधला चौथा सोमवार. आज कृष्ण जन्माष्टमी पण आहे. पण मी काय पूजा बिजा आज तुम्हाला दाखवणार नाही, कारण आज मी काय पूजा करणार नाही. माझा तिसरा सोमवार पण मी पूजा केली. ने नेत्राला प्रॉब्लेम आलेला होता आणि आता नेत्रानंतर माझा नंबर लगेच लागतो, त्यामुळे आता मला प्रॉब्लेम आल्यामुळे हा सोमवार मी पूजा पण नाही करू शकत. मात्र उपवास केला आहे आम्ही तिघांनी, कारण नेत्रा पण कृष्णा जन्माष्टमीचा उपवास करते आणि माझे मिस्टर पण करतात, मी पण करते. तर सकाळी यांच्यासाठी मी केलेली होती साबुदाण्याची खिचडी. नेत्रा डब्याला घेऊन गेले. एवढं असं कडक उपवास करत नाही, थोडंफार खाते ती, म्हणजे आता साबुदाण्याची खिचडी किंवा फल असं काहीतरी खायतच खाते ती. असं कडक उपवास नाही करत. तर तिला ना भूक तिला भूक सहन नाही होत, तिला काय खाल्लं नाही तर तिला चक्कर येतं, त्यामुळे एवढा कडक उपवास नाही. आणि माझा तर श्रावणामधला पण आहे आणि कृष्णा जन्माष्टमीचा पण आहे. तर ते तर आता रात्री जेवण बनवायचं आहे. तर आता नेत्रा योगिनी मॅडमसाठी मला बटाट्याची भाजी आणि चपात्या करायच्या, घरातलं सर्व कामावरून घ्यायचं आहे. <laughs> अरे वा, कसली घाबरली. मेन गोष्ट मी किचनमध्ये आणि हॉलमध्ये ना मी ते सोमनाथाची गाणे लावले आणि योगिनी मॅडम कशी आली आणि भॉक केले. मला आधीच असं वाटलं की कोणतरी येते म्हणून मी अशी पटकन जायला आणि हिनी भॉक करायला मारेन धरून. आले ट्युशन मधून.
हा.
चला आता
स्टोरी मी पाठ केली.
वाव, मस्त ग, बोल.
Shivaji, the younger son of uh, son of a Sardar in Nizam Shah's court, Shahaji Raje Bhosle. Chhatrapati Shivaji Chhatrapati Shivaji Maharaj only because of Jijabai's upbringing and values she included to him when he was very young. Jija, she was a single mother for almost her entire life. Jijabai was born on twelve January fifteen ninety-eight. ninety-eight, as was the custom of the day. Jijabai was married at an early age to Shahaji Raje Bhosle. Jijabai had eight children, six daughters and
तर योगिनी मॅडम ही स्टोरी जिजाबाई शिवाजी महाराजांची आई बद्दल, शिवाजी महाराजांच्या आई आहे ना त्या, त्यांच्याबद्दल स्टोरी बोलणार, म्हणजे त्यांनी कसं काय त्यांच्या लाईफमध्ये केलं, काय काय कसं ते त्याच्यासाठी तिला माहिती सांगितली आहे.
नाही जिजाबाई. हा.
तर ती कालपासून ती पाठ करते, ती आता तिला आलं बोलते तर ती मला आल्याला लगेच ट्युशनमधून आल्याला लगेच बोलून दाखवते. बघ करू मग मी असंच कॅमेरा चालू. तर चला आता मॅडमला दूध देते, कारण आज सकाळी ती दा दूध नाही पिऊन गेलेली होती, फक्त बदाम खाल्लेला होता. आणि हिला खिचडी पण ठेवली, ते पण तिला नाश्ता देते आणि तिच्यासाठी मी करते आता बटाट्याची भाजी आणि चपाती. यात आमची चाय नाश्त्याची भांडी आहे. याच्यात मी तीनच छोटे बटाटे शिजून घेतलेले होते, कारण तिच्याच पुरती मला भाजी करायची आहे. ढीगभर करणार नाही आहे, थोडं थोडंच करणार आहे. बघा तिच्या पुरतीच भाजी आहे. आणि इथे मी खिचडी केलेली होती, ती आता नाश्त्याला तिला देते. बस ते कामं काय संपता संपत नाही. मस्त दिसते का सिंपल राधा ना, असा लुक आहे तो. जरा जवळ आहे बाबू, क्यूट दिसते. पप्पी दे मम्माला. लिपस्टिक लावली ना, मी घेते.
तुला फाउंडेशन लागला.
हम्म.
बाय.
माल त्रास देत असेल तर काढायला सांगा, थोडं थोडं काढ मग.
हा, बाय.
हा बाय. मॅडम गेली, पण आमचं मेकअपचं बघा सर्व इथे असा पसारा करून ठेवलाय आणि ते पण सोफ्यावर पण आहे. नेत्रा झाले आपले झाले हजार. गुड. मी आज खूप खुश आहे. का पण तेव्हा कोणी पण मला सबस्क्राईब केले असेल त्यांना खूप खूप धन्यवाद. आणि खरंच माझ्या पाठीशी असेच उभे राहा, मला खरंच खूप गरज आहे. माझ्याने होईल तेवढे मी व्हिडिओ करते, माझ्याने होईल तेवढे मी शॉर्ट व्हिडिओ तुम्हाला पाठवते. प्लीज तुम्ही बघून त्यांना लाईक करा आणि सबस्क्राईब करा. म्हणजे हर बाईची अशीच इच्छा असते, तिने पण काहीतरी करायला पाहिजे आणि काहीतरी करून दाखवायला पाहिजे. मी पण तेवढंच प्रयत्न करते, घरात आहे, घरातले कामं करते, कुठे माझ्या लाईफमध्ये थोडंफार गोष्टी चांगल्या होतात त्या मी तुम्हाला सांगते किंवा दाखवते. तर चला आज चांगली गोष्ट आहे माझ्यासाठी, पण एवढंच की मी देवाकडे जाऊ नाही शकत आणि देवा <laughs> देवा देवाकडे जाऊ पण नाही शकत आणि देवाची पूजा पण नाही करू, पण मी इथनं देवाला खूप खूप धन्यवाद बोलते आणि तुम्हाला लोकांना पण खूप खूप धन्यवाद बोलते. तर कोणी मला सबस्क्राईब केले असेल धन्यवाद. आणि खास करून मी नेत्राला पण बोलते, कारण नेत्रा नेत्रा पण भरपूर मेहनत करते. शाळेतनं आली फ्रेश होते, आणि तशीच ती माझे व्हिडिओ पाठवते. शॉर्ट व्हिडिओ पण तिने खूप म्हणजे खूप मेहनत करायला लागते शॉर्ट व्हिडिओला, मागे पुढे हे ते ब्लॉगला पण लावायला लागतं. तर त्याच्या
त्याला पाहिजे आनंद.
<laughs> मला खूप छान वाटते. तर चला आता मिस्टरांना सांगितलं, ते ते पण खूप खुश झाले, कारण त्यांना पण माहिती आहे माझा अर्धा जीव मोबाईलमध्ये असतो, यूट्यूबमध्ये असतो, व्हिडिओ बनवण्यामध्ये असतो, शॉर्ट व्हिडिओ करण्यामध्ये असतो, काही नाही तर काही मी करत असते, त्यांना पण माहिती आहे. तर आज माझा हा स्वप्न पूर्ण झाला. तर हा ड्रॉ आहे ना, हा ड्रॉ आहे ना इक इकडचा आहे हा ड्रॉ. तर मी खेचला तर पुरी इथे बघा इथे धूळ आहे सर्वीकडे, तर मी साफ करून घेते. त्याच्या आतमध्ये ना हे बांगड्या, हार, ह्या सर्व गोष्टी आम्ही ह्याच्यात ठेवतो. ते ठेवलेले हे केसांचं ते बुटसडा असतो, गंगावन, हे सर्व आहे. तर तर चला आता वाजायला आले साडेपाच आणि आता मी जाते बाजारात, कारण मी शेगल्याची भाजी घेऊन आली आहे आणि आज उपवास शेगलाच्या भाजीवर सोडलं जातं. भले आम्ही पूजा नाही करू शकत, देवाकडे जाऊ नाही शकत, पण उपवास तर केला आहे. लांबसून देवाला नैवेद्य दाखवून जेवण उपवास सोडायचा आहे. तर आता शेगल्याची भाजी आणायला जाते. मेन गोष्ट ना, मला देवपूजा नाही केली ना तर मला काही करायचीच इच्छा होत नाही, पण ठीक आहे, ते उपवास तर सोडताना शेगलाची भाजी लागते. मेन गोष्ट मी हे सर्व आदल्या दिवशी आणते, पण ह्यावेळी मला असं वाटलं नाही की आणू करू काही नाही. आता माझ्या लक्षात आलं की हां, उपवास सोडताना शेगलाची भाजी लागते, तर तीच भाजी आता मी आणायला जाते. बघूया भेटते की नाही. सकाळ सकाळ भेट, आमच्या इथे मार्केटमध्ये कशा बायका येतात ना, तर त्यांच्याकडे भेटते. आता बघूया इथे कुठे भेटली तर घेईल, नाहीतर बघूया.
तब्येत बरी नाही.
मग ही कुठनं आणली?
मार्केट वरनं.
हा, ही बरी होती.
सकाळी आणली आम्हाला.
तर चला आली शेगल्याची भाजी घेऊन. हे बघा वीस रुपयाची शेगल्याची भाजी. आता ह्याला साफ करायलाच मला किती टाइम लागेल. एक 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 पान ह्याचा काढायला लागेल, एक एक पान. मेन गोष्ट सकाळी आणली असते तेवढ्यात झाली असती, तरी काय बारा नंतर उपवास सोडायचा आहे ना, होईल आता. असं उपवासवालेच ही भाजी खातात. आमच्या घरात फक्त मीच एकटी भाजी खाते ही, बाकी कोण नाही खात. मिस्टर तर खायतच नाही ही भाजी. चला आता घेतेस फटाफट साफ करून. एवढी येते आमची आली. बाबू ते बोलली का स्टोरी? मस्त बोलली, छान बोलली. टीचर काय बोलली?
येडी.
छान बोलली की नाही?
बोलली.
आणि कोणी कोणी पाठ केलेला?
एवढ्या लोकांनी नाही केलं, पण अ, चा सहा जणांनी तरी केलेलं.
हम्म. आणि अंडी फोडली?
आम्हाला नाही दाखवलं.
आणि एकानं बॉटल गेला.
तू दिसतच नव्हती, कुठे होती तू?
मूस.
हा
हा, ते ना राधा बंडे ना, त्यांनाच पाठवलं.
Radha.
मग तू कोण झालेली एवढी सुंदर सजलेली? तू राधा नाही होती तर कोण होती मग तू?
राधाची सखी होती ना.
आ?
राधाच्या राधाच्या अवतीभोवती असतात ना.
अगं तू राधाची सखी होती तरी र- असतात राधाच्या सखी मागे पुढे, कृष्णाच्या पण मागे पुढे असतात. आता शेगलाची भाजी झाली आहे सोलून आणि वाजले आता साडेसात. साडेसहाला बसलेली होती, पुरा एक तास शेगलाची भाजी साफ करत होती बघा. आणि अशी साफ करायला लागते, म्हणजे एक एक पानं त्याचा अलग करायला लागते बघा. ती वीस रुपयाची भाजी आणलेली, ती पण भरपूर आहे माझ्यासाठी. दोघींना बोलले मी खायचं करून, आता बनवेल तेव्हा दे. तर चला संध्याकाळच्या कामाला लागते, कारण आता पाणी आलं आहे. एका साईडला मशीन लावून घेते आणि एका साईडला जेवणाची तयारी करते. देवपूजा तर करू नाही शकत आपण. योगिनी मॅडम थकली आहे आणि ती झोपली आहे. ती बरोबर संध्याकाळच्या टायमाला ना थकली तर ही अशी झोपून जाते. मी बोलली टी व्ही लाव, पण ती काय ऐकत नाही, ती झोपून गेली. आता ते जेवण म्हणजे जेवणाला लागते. तसा हा उपवास तर बारा नंतर सोडायचा असतो. चला आता आवरून घेऊया. बारा दहा झाले आणि आता आम्ही जेवायला घेतोय. मेन गोष्ट काय माहीत, अचानक माझं डोकं आणि खूप म्हणजे खूप दुखतंय, ताप सारखं पण झालंय. पण मला काही होऊन दे, पण माझ्या घरच्यांना काहीच फरक पडत नाही. तर तू तुला काही होऊन दे, तू तुझी ड्युटी करत राहा, तुझे कामं तू करत राहा. चला आता बारा दहा वाजले, आता काय देवपूजा नाही करू शकत. आणि लांबसून नमस्कार करते आणि आता उपवास सोडते. तर उपवास सोडण्यासाठी मी काय काय बनवले ते मी तुम्हाला दाखवते. तर सर्वात आवडीची आहे शेगलाची भाजी, कृष्णाच्या काले वाटाण्याची भाजी, डाळ भात, खीर बनवली मी आणि चपाती आणि पुरणपोळी पार्सल घेऊन आले मिस्टर बाहेरनं. हा असा आजचा देवाची पूजा काय नाही, मला कसं तरी वाटतंय ते, म्हणजे असं वाटतं की काय एवढा उपवास पकडला आणि आपण देवाकडे जाऊ नाही शकत, पूजा नाही करू शकत, मूडच नाही वाटत आहे. तर चला आता उपवास सोडते. श्रावणामधला पण चौथा सोमवार आहे, त्याचा पण सोडते, कृष्णा जन्माष्टमीचा पण सोडते. तर इथेच आता माझा ब्लॉग एंड करते. आणि माझा शॉर्ट व्हिडिओ येणार आहे ना, तो गेल्या वर्षीचा कृष्ण जन्माष्टमीचा पूजा केलेला ना, तो मी पाठवले, तो नक्की बघा, लाईक करा आणि सबस्क्राईब पण करा त्या ब्लॉग त्या शॉर्ट व्हिडिओला. तर चला बाय बाय.